नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे कुल्ला अर्जुन आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे युअर्स कॅफे लेंडाळ्या शोमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहे खरकटवाडीचे खरकट व्यक्तिमत्व ठेवणारे अमरीश पुरी बाबा आणि त्यांचा नातू ले- लुंफाळ्या आणि आज आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहे.
पण आम्हाला तर सांगितलं होतं का आमच्यासोबत शो करायला अल्ला अर्जुन येणार आहे, पण तुम्ही तर कुला अर्जुन निघाले.
अरे बाळा, माझंच नाव अल्ला अर्जुन आहे, पण आहे ना मला ते बोलता येत नाही म्हणून मी कुल्ला अर्जुन म्हणतोय. चायला याची चांगलीच बोबडी वळेल दिसती. तर बाबा, आपण मुलाखतीला सुरुवात करू. पहिला प्रश्न असा आहे का तुमचं नाव अमरीश पुरी कसं काय पडलं? अरे बाळा, माझ्या नावामाग लय मोठा इतिहास आहे. जेव्हा मी जन्माला आलतो ना, मी आलतो धोंड्याच्या महिन्यात जन्माला आणि माझ्या आई बापायला काय माझं नाव सुचाना, मग त्यांनी पुऱ्या बिऱ्या करून जेवण ठेवलं आणि त्या पुऱ्या आंबल्या, मग त्यांना नाव सुचलं अमरीश पुरी. मग त्यांनी माझं नाव अमरीश पुरी ठेवलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खरकटवाडीचे खरकट व्यक्तिमत्व ठेवणारे अमरीश पुरी बाबाचं नाव अमरीश पुरी कसं काय पडलं, त्याच्या मागचा खरकटा इतिहास तुम्हाला समजलाच असेल. आता आपण अमरीश पुरी बाबाच्या नातवाला म्हणजेच लुंफाळ्याला प्रश्न विचारणार आहे. तर पहिला प्रश्न असा आहे का लुंफाळ्या, तो नाव लुंफा कसं काय पडलं?
तर तसं काय आहे माहिती का, मी आहे ना लहान असताना आहे ना क्रिकेट खेळायला जायचो आणि मी क्रिकेट खेळायला गेलो का बॅटिंग करायचो आणि फिल्डिंगची टाईम आली का घरी पळून यायचो. मग तेव्हापासून मला सगळे पोरं लुंफा लुंफा म्हणायला लागले आणि माझ्या घरच्यांनी पण नाव माझं बदलून लुंफाळ्या ठेवलं.
बाळा, तुला लुंफा शब्दाचा अर्थ माहिती का? मला पण नाही माहिती. आपण अमरीश पुरी बाबाला त्या शब्दाचा अर्थ विचारू. तसं काय माहिती का, लुंफा म्हणजे ना ज्याला स्वर्गातून पण नरकात जागा भेटत नाही ना, असं व्यक्तिमत्व ठेवणार खरकाट माणूस. तर ये म्हातार एक नंबरी ना तो शंभर नंबरी असं यांची जोडी आणि यांचा आज आम्ही इंटरव्ह्यू घेऊन राहिलोय. तर तुम्ही लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला दुसरा प्रश्न असा आहे का तुमच्या गावाचं नाव खरकाटवाडी कसं काय पडलं? तसं आमच्या गावाचा इतिहास काय आहे माहिती का? आमच्या गावातले लोक आहे ना चार चार दिवस आंघोळी नाही करती, म्हणजे पाणी वाचन. आणि ना एखाद्या गावात जर कोणत्या नातेवाईकाचं लग्न असलं ना तरी ना सात सात दिवस जेवती नाही, म्हणजे तिथं जाऊन जेवायला. आमच्या गावात आहे ना जर एखाद्याला लग्नाला बोलावलं ना तर एका माणसासोबत अख्खं गाव जेवायला जातं, त्याच्यामुळे त्यांना जेवण कोणी वाढीत नाही आणि आमच्या गावाचं नाव खरकाटवाडी पडलं.
आपला पुढचा प्रश्न असा आहे का बाळा, तू काही काम नाही करीत का? का मोकारवाणी हिंडतोय?
मोकरेवाणी हिंडणं हे पण माझ्या कामाचाच भाग आहे. म्हणजे माझं पहिलं काम असं आहे का मी लोकांचे बांध कोरितो, एखादं जर हुशार असेल तर त्याचे बाहेर लफडे लावून देतो, एखाद्याचा जर विकास होत असेल तर त्याच्यात अडथळे निर्माण करीतो, दोन घरामध्ये भांडणं लावून देतो. या माझा साधा बिझनेस आहे.
हा तुझा साधा बिझनेस आहे म्हणजे तू किती नालायक असशील त्याची हद्द आम्हाला आज कळाली. निर्लज्जतेची हद्द पार करली म्हणून तुझं नाव लुंफळ्या पडले. काय म्हणला तू मा नातवाला तो बोचाव काठी हानी तो थांबना आलाय का? आजोबा, सिरियसली नका घेऊ, मी मजाक करीत होतो.
फाटली ना तुझी पण.
तर चौथा प्रश्न असा आहे का बाबा, तुम्ही काय काम करत्या? अरे खुळखुळ्या, आम्हाला सांगितलं होतं इथं आल्यावर आम्हाला दारू चकना सगळं खायला प्यायला देणारे, चिकन मटन त्यासोबत तोंडी लावायला राहणारे, पण आल्यापासून आम्हाला काहीच खायला देईल नाही. सकाळपासून उपाशी आम्ही. अहो बाबा, या बघा ना, तुमच्या बाजूला सगळं ठेवले, तुम्हाला सगळं खायला प्यायला सगळं देणार आहे. फक्त तुम्ही आधी प्रश्नाची उत्तरं द्या, इंटरव्ह्यू झाला का लगेच तुम्हाला खायला. बाबा, अहो या बघा, बाजूला ठेवले ना, त्याच्यामध्ये ना उंदराचं मटण आहे, घोड्याचं दूध आहे आणि देशी दारू आहे, आणि त्याचबरोबर तुम्हाला ताडी प्यायची असेल तर ती पण ठेवली. तुम्ही लोड नका घेऊ, सगळं देईन तुम्हाला. चकना म्हणून शेळीच्या लेंड्या पण ठेवली, लोड नका घेऊ तुम्ही. तर आता पुढचा प्रश्नाचं उत्तर द्या बाबा. पुढचा प्रश्न असा आहे का तुमचे कामधंदे काय? तसे तर काही जास्त कामं नाही, एक दोनच आहे, पण लय तडाखेबाज आहे. दारू पिऊन धिंगाणा करणं, लोकांच्या टपऱ्यावर उदारी करणं, नवीन जोडप्याची काडीमोड करणं, दारू पिऊन गावात हिंडणं, धिंगाणा करणं, मित्राला दारू प्यायला घेऊन जाणं, सास सुनायचं भांडण करणं, भाऊ बांधायला दारू पिऊन शिव्या देणं. जास्त काही नाही, अजून एवढे दोन चारच काम आहे फक्त माझे, बाकी काही जास्त मी काम करीत नाही. तर बाबा, तुमच्या या कामावरून तुम्ही मला तुमचा खरकाटेपणा स्पष्टपणे दाखवलाय.
मित्रांनो, माझ्या बाबाची आणि माझी गंमत तर चालूच राहील, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गुड बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.